रुक्मिणी आणि शंकर अगदी साधे मोलमजुरी करणारं जोडपं. गावापासून अगदी थोड्या अंतरावर यांचं झोपडं. गाय, कुत्रा अशी काही जनावरं पाळलेली. आजूबाजूला काही भाज्या लावल्या होत्या. दूध भाजी विकून जो पैसा येईल तो रुक्मिणी बाजूला ठेवायची. शंकर मोलमजुरी करून जी हमाली करायचा त्यावर त्यांचा दिवस जात होता. लग्नाला एवढी वर्ष झाली तरी पोर होत नव्हतं. या मुक्या जनावरांवर पोटच्या पोरावानी माया करायची रुक्मिणी. शंकरला कधी काहीच काम मिळायचं नाही तेव्हा हताश व्हायचा तो. काय दिलं म्या तुला रुक्मिणी? कधी साडीचोळी नाही घेऊ शकलो. खरंच तुला कोणतंच सुख म्या देऊ शकलो नाही. बाप होता तेव्हा नेहमी बोलायचा, थोडा तरी शिक, आकडेमोड तरी समजून घे. पर त्याचं नाय ऐकलो म्या. अन आता बघ माझ्याच भावाने आपल्याला फसवलं. तू पर मला सांगायचीस भावोजी तुम्हाला फसवतायत, पर म्या तुलाच खोटं ठरवलं. अहो असं नका बोलू. मी माझ्या चुलत्याच्या दुकानात राहून राहून थोडी आकडीमोड शिकले म्हणून मला संशय आला होता भाऊजीचा. पण आपलं नशीबच खोटं म्हणायचं. नात्यांच्या बाबतीत आपली ओंजळ रीतीच म्हणायची. बघा, पर तुम्ही नका मनाला लावून घेऊ. कितीतरी लोकांच्या डोक्यावर छप्पर पण नसते बघा. आपल्यालाही आपल्या हक्काची चंद्रमुळी झोपडी आहे. आपली एकमेकांची साथ अन आपली ही पोरं. मुकी असली म्हणून काय झालं, पोरच आहेत माझे. अजून काय नको मला. असे म्हणून तिने बाजूला ठेवलेले काही पैसे त्याला देत डाळ तांदूळ आणा. तो बाजारात गेला. तिथे भिकू शेठची काही माणसं होती. शंकरला बघून त्यांनी पैशाचं आमिष दाखवले आणि त्याला बेकायदेशीर मार्गाने दारूची वाहतूक करायला लावली. शंकर घाबरला होता, पण पैसे मिळतील म्हणून ते लोक सांगतील ते काम त्याने करायची तयारी दाखवली. तीन चार दिवस शंकर आला नाही म्हणून रुक्मिणी काळजी करत होती. गावात जाऊन आली, पण त्याचा पत्ता कुठंच लागला नाही. दोघांना कोणाचाच आधार नव्हता. रडवेल्या तिला बघून भिकू शेठची माणसे तिच्या अंगचटीला यायला बघत होती. त्यांची घाणेरडी नजर चुकवत ती तिथून जाताना एक जण मोठ्याने ओरडला, शंकर्याची बायको वाट बघतेस नव, येईलच तो आता, आमच्याच कामासाठी गेलाय. तोपर्यंत तू ये इकडं, तुला भी काम देतो. असे म्हणत रामाने तिचा पदर पकडला. तिने त्याला हुडकून लावलं आणि त्याला एक कानाखाली मारणार तेवढ्यात शंकर आला. अगं रुक्मिणी थांब, कशाला मारतेस? अगं त्यांनी काम दिलं मला, बघ किती पैसे मिळाले. माफ करा असे म्हणत तो तिला घेऊन त्यांच्या त्या चंद्रमोळी झोपडीत आला. तिच्यासाठी नवीन घेतलेली साडी, गजरा, बांगड्या त्याने दाखवल्या. रुक्मिणीने त्या वस्तू घेतल्या नाहीतच, पण चार समजुतीचे बोल शंकरला सांगून बघितलं. आव ती माणसं चांगली नाहीत. शंकरला सांगून बघितलं, अव ती माणसं चांगली नाहीत, त्यांच्या नादी नका लागू. मला नको ही साडी चोळी, त्यापेक्षा आवडते मला ही आपली झोपडी चंद्रमोळी. नको तो पापाचा पैसा, त्याला सांगा नका करू असली कामं. त्यांनी तुम्ही यायच्या आधी माझ्या अंगावर हात टाकला म्हणून म्या त्याला, पर तेवढ्यात तुम्ही आलात. ऐका माझं, यडीच असा पैसा नको आपल्याला, आपली कष्टाची मीठ भाकरी बरी, ती खाऊन आपल्याला लागते ती सुखाची झोप खरी. ही असली दौलत नको. शंकरला रुक्मिणीचे म्हणणं पटत. तो राहिलेले सर्व पैसे त्यांना परत देतो, म्या काम नाही करणार म्हणून सांगितलं, पण गुंड ते काहीतरी दगाबाजी करतील म्हणून रुक्मिणी पोलिसांना घेऊन आधीच तिथे आली होती. काळा बाजार करणाऱ्या त्या टोळीला पोलीस कितीतरी दिवस त्यांच्या शोधात होते. शासकीय नियमानुसार काही रक्कम या जोडप्याला मिळाली. त्यांनी ते गाव सोडून दुसऱ्या गावात छोटेसे घर बांधलं. मोठ्या प्रमाणावर दूध विकून शंकर आता बरेच पैसे कमवत होता. सर्व छान चालू होते. रुक्मिणीला मात्र आपली चंद्रमुळी झोपडीची आठवण आली म्हणून त्यांच्या जुन्या गावात ते आले. त्यांची झोपडी तशीच होती. सगळीकडे प्रेमाने हात फिरवत होती रुक्मिणी. तेवढ्यात तिला जवळच कोणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. बघते तर काय, मुलगी झाली म्हणून पैशाने श्रीमंत असलेला पण मनाने गरीब असलेला बाप आपल्या त्या एवढ्याशा पिल्लाला रस्त्यावर सोडून आजूबाजूला कोणी नाही म्हणून गाडीत बसून निघून गेला. रुक्मिणीने त्या जीवाला उचलले, आपल्या झोपडीत आणले. चंद्राच्या त्या प्रकाशात तिच्या त्या चंद्रमोळी झोपडीत आज ती पोर चांदणीसारखी चमकत होती.
तिला उराशी धरून रुक्मिणीने तिला शांत केले. आपल्या घरी आणून तिला वाढवले. तिच्या या चंद्रमोळी झोपडीने तिने बघितलेली सर्व स्वप्न पूर्ण तर केलीच, पण आज मातृत्वाची रीती असलेली तिची ओंजळसुद्धा भरून काढली होती. त्या मुलीचे नाव तिने चंदा ठेवले. दुधाचा व्यवसाय करत करत त्यांनी चंदाला मोठे केले. तिच्या जन्माचे सत्य आणि तिची चंद्रमोळी झोपडी अजूनही रुक्मिणीच्या मनात तशीच आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.